बघ डोळे उघडून. मॅडम, आम्ही आजचा पण दिवस उगवला, आम्ही आज पण एकदम टकाटक आहोत. आर्यन खाली बस. हे माझं आर्यन टकाटक आहेस ना? आहेस ना टकाटक? मम्मीची आठवण फिटवण येते का?
नाही.
हा. आमची त्रिशा, त्रिशा, मम्मीची आठवण येते का? मम्मीची गरज आहे का? आर्या नाही ग, भाऊ म्हणायचं भाऊ. स्टॅच्यू स्टॅच्यू करते. इकडे ये पण, इकडे ये. चल मामाला स्टॅच्यू करू ये. मामाला स्टॅच्यू करू की ये. मामाला स्टॅच्यू करू ग. खेळती. आज ईद असल्यामुळं, शाळेला सुट्टी असल्यामुळं लेकरं पण घरी आहे ती, त्यामुळं तिचं पण मन लागलंय. मी पण पडलोय आजारी, सर्दी झाली मला, डोकं दुखतंय आणि जास्त डोकं या लोकांना उठवलंय. तर यांना वाटतंय की बाबा आम्ही जगतच नाही यांच्याशिवाय, पण आजचा पण दिवस उगवला का नाही, म्हणजे आम्ही आज पण आहोत. यो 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 मामा मामा. आणि त्रिशाचा मस्तपैकी आंघोळ झाले, त्रिशाला थोडंसं खाऊ घातलंय, खेळती माझे लेकरू खेळतंय, माझं लेकरू आज खेळतंय. पाणी तोंडात पकडून ये, पाणी पकडून ये, पाणी पे. जा खेळ, जा जा खेळ. कसं नकरा करते बघा की. घर सुना सुना, लेकरं असली काय घर भरलेलं असतंय. लेकरं माझ्याजवळ आहे ती, त्यामुळंच मी. अय त्रिशाला पण नेर आर्यन, जा खेळ जा खेळ. लेकरांसमोर कसं मी जास्त बोलत नाही कधीच, त्यांच्यावर वेगळा काही परिणाम होऊ नये म्हणून. आज माझी लेकरं माझ्याजवळ तिनं सोडून गेली, हे चांगलं गोष्ट झाली. परंतु ह्या गोष्टी चांगल्या झाल्या, कारण मी त्यांच्या तोंडाकडं बघून मी माझं आयुष्य जगतोय आणि सुखात जगतोय आम्ही. भाऊ म्हण ते कसं आम्ही जसं बोलतोय तसं बोलते ना, आम्ही बोलल्यासारखंच ती पण बोलती. आर्यन आर्यन म्हटलं की आर्यन आर्यन ओरडते ती पण. हां, तर तुझ्या लेकरांना सोडून गेलीस ते माझ्यासाठी चांगलंच ठरलंय, कारण जीवन जगायचंय मला आणि त्यांच्यासोबत जगायचंय हे माझ्या लक्षात आलंय. आज समज तू घेऊन गेले असती, मी काही वेगळा पाऊल उचलला असता, कुठं गेलो असतो, पर लेकरं असल्यामुळं ना मी घर सोडू शकतोय ना मी काहीच करू शकतोय. बरोबर आहे. कुठं गेला रोहन, कुठं गेला? जा खेळ तू पण, पळ.
कसं त्यांना कळतंय हो आपण बोललेला असे शब्द आणि रडत्यात पुन्हा ते. काल रोहन मी असंच म्हणताना मी म्हटलं नव्हतं काय, उगं मला जगू द्या आणि तुम्ही पण जगा, त्या शब्दानं रडायला लागला तो नंतर. आणि तो ऐकत होता बरं काय, लांब उभा राहिलेला होता पण मला दिसला नाही की तो उभारलाय तसा. पत्र्याचा शेड होता एक साईडला, त्याच्या बाजूला तो उभारला होता आणि मी काय बोलतोय तो ऐकत होता. त्यानं ऐकलं थोडंसं आणि रडायला लागला. म्हणजे व्हिडिओ संपवला मी, स्टॉप करून उठून आलो काय अलीकडं, त्यानं माझ्या तोंडाकडे बघून रडायला लागला. मग याचा अर्थ त्यांना कुठंतरी शब्द जरा ते आतून रडवतायत, म्हणजे त्यांना आठवण तर येणारच की हो, लहान त्रिशा आली, तिचं दम निघत नाही पण बाहेर मला सोडून. ये ये मामा, ये मामा, मामाला दे की पाणी. ये की मामाला, मामाला हाय कर, मामाला हाय कर, हा मामाला हाय कर की. हा मम्मीची गरज आहे का आपल्याला? नाही. मम्मी कुठं आहे त्यात? पप्पा आहे. डोळ्यात मम्मी आहे. लागलं? दाखव कुठं लागलं, दाखव. अयो लय लागलं र माझ्या लेकराला, माझ्या वाघाला. जावा खेळा जावा. अरे तिला पण ने. ती कसं मला सोडून राहत नाही जास्त वेळ, येते बराबर माझ्या जवळच परत. तर हा की तुझ्यामुळं बाबा लेकरं सोडून गेली, हे कुठं तर चांगलं पण झालंय माझ्यासाठी, माझ्या जीवासाठी, की बाबा त्यांच्या तोंडाकडे बघून मला जगायचंय, त्यांचा सांभाळ आता मलाच करायचंय, असा मी माझ्या डोक्यात हे काही जे विचार फिट करून ठेवलेत की बाबा आपल्याशिवाय आपल्या लेकरांचं दुसरं कोणी नाही, तर आपल्या लेकरांना आपण बघणारच. खा टमाटर खा, आ टमाटर बडे मजेदार, आहा टमाटर बडे मजेदार. मामाला म्हणावा आ टमाटर बडे मजेदार. इथे ये, इथे ये, इथं नाच ये. लेकर असले का नाही दुसरे तर ती खेळती हो, आणि माझ्यासोबत दिवसभर ती कटाळून जाते. मग आम्ही दोघंच असलो का कटाळून जाते. मी खाऊ, तू खा की.
खा. माझी त्रिशा स्वयंपाक करणार का नाही तू? अहो, खा की, नको मला, खा. जा जा बाहेर खेळ, भाऊ पशी जा, पळ. गेले. कसं करते ते. हां, तर मला आज तरी किमान फोन करून इकडं तिकडं दुसऱ्याच्या मोबाईलवरती फोन करून तकलीफ देऊ नका. काल म्हटल्यासारखंच आज पण म्हणेल, तुम्ही पण जगा, मला पण जगू द्या एकदम आरामात. ओके, आम्हाला खरंच गरज नाही आहे, नाही गरज आम्हाला. मी जरासा आजारी पडलोय, माझ्या बोलण्यातून काही चुकलं माकलं असेल ते माफ करा. चलो आत्याला बाय कर, मामाला बाय कर, आता बंद करायचा व्हिडिओ. बाय कर. ओके दे.